आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
गाय दूध अनुदान मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना येणाऱ्या अडीअडचणींबाबत चर्चा करण्यासाठी दुग्ध विकास विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी त्यांच्या दालनात राज्यातील प्रमुख दूध संघांची बैठक नुकतीच आयोजित केली होती. यावेळी या अनुदान प्रक्रियेमध्ये काम करणाऱ्या प्राथमिक दूध संस्थांना यामध्ये कोणताही मोबदला मिळत नसल्याने संस्था स्तरावरती उदासीनता आहे. त्यामुळे ज्या गतीने गाय दूध अनुदान संदर्भातील माहिती यायला पाहिजे तशी येत नसल्यामुळे अनुदान देण्यास विलंब होत आहे. त्यामुळे प्राथमिक दूध संस्थांना हे काम करत असल्याबद्दल किमान 50 पैसे इतका मोबदला मिळावा अशी मागणी गोकुळ दूध संघाच्या वतीने चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनी या बैठकीत करण्यात आली. राज्यातील गाय दूध दराचा प्रश्न ऐरणीवर आल्यानंतर Maharashtra शासनाने राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी गायीच्या दुधाला प्रति लिटर 5 रुपये अनुदानाची योजना एक महिन्यासाठी जाहीर केली. ही योजना 11 जानेवारी ते 10 फेब्रुवारी या कालावधीसाठी होती. नुकतीच शासनाने त्यामध्ये आणखीन एक महिन्याची वाढ दिलेली आहे. असे असतानाही या अनुदान योजनेचा लाभ आजपर्यंत नगण्य दूध उत्पादकांना मिळालेला आहे. याचे मुख्य कारण म्हणजे अनुदान मागणीची क्लिष्ट प्रक्रिया ही आहे. या संदर्भात चर्चा करण्यासाठी राज्याचे दुग्ध विकास विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी नुकतीच मंत्रालयात राज्यातील प्रमुख सहकारी व खाजगी दूध संघांची बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीमध्ये दूध उत्पादकांना लवकरात लवकर अनुदान कशा पद्धतीने देता येईल यावरती सविस्तर चर्चा झाली. यावेळी या अनुदान प्रक्रियेमध्ये घालण्यात आलेल्या नियम व अटींमुळे अनुदान मिळण्यास अडचण येत आहे. यासोबतच सदरचे अनुदान हे थेट दूध उत्पादकांच्या बँक खात्यावर जमा करण्यात येते, परंतु अनुदानासाठी आवश्यक असणारी माहिती ही गावातील प्राथमिक दूध संस्थांनी द्यावयाची आहे. या प्राथमिक दूध संस्थांना या कामाचा काहीही मोबदला मिळत नसल्याने संस्था स्तरावरती हे काम करण्यासाठी उदासीनता दिसून येते. ही बाब शासनाच्या निदर्शनास आणून देऊन गाव पातळीवरील प्राथमिक दूध संस्थांना या कामासाठी किमान 50 पैसे इतका मोबदला देण्यात यावा अशी मागणी गोकुळ दूध संघामार्फत यावेळी करण्यात आली. सकारात्मक निर्णय घेऊन लवकरच याबद्दलची घोषणा करण्यात येईल असे यावेळी शासनामार्फत सांगण्यात आले. या बैठकीसाठी दुग्ध विकास विभागाचे सचिव तुकाराम मुंढे, आयुक्त प्रशांत मोहोड, गोकुळ दूध संघ, औरंगाबाद जिल्हा दूध संघ, संगमनेर तालुका दूध संघ, बारामती दूध संघ, चितळे डेअरी, कुतवळ मिल्क या संघाचे प्रतिनिधी व शासनाचे अधिकारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.